असं ते म्हणाले. मुंबई–अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पातल्या एका महत्त्वाच्या टप्प्याची आज सुरुवात झाली. 508 किलोमीटर लांबीच्या या मार्गावर पालघर जिल्ह्यातल्या सुमारे 1.5 किलोमीटर लांबीच्या दुर्गम भागातील बोगद्याच्या खोदकामाला रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून प्रारंभ केला. या मार्गावर 8 बोगदे असून त्यापैकी 7 बोगदे महाराष्ट्रात आणि 1 बोगदा गुजरातमध्ये आहे. त्यांची एकूण लांबी सुमारे 27 किलोमीटर आहे आणि बोगद्यांचा 21 किलोमीटरचा भाग जमिनी खालून जाणारा असून सुमारे 6 किलोमीटर लांबीचा भाग हा जमिनीच्या वर पृष्ठभागावर असेल. त्यापैकी 5 किलोमीटर अंतराच्या पहिल्या बोगद्याच्या कामाला ठाणे आणि BKC इथे सप्टेंबर 2025मध्ये सुरुवात झाली होती, तर दुसरा बोगदा पालघर जिल्ह्यात सुरू झाला आहे. ऑस्ट्रेलियन तंत्रज्ञानाचा वापर करून सुमारे 18 महिन्यांच्या खोदकामानंतर अतिशय दुर्गम अशा या भागात हा टप्पा गाठण्यात यश आल्याबद्दल अश्विनी वैष्णव यांनी आनंद व्यक्त केला आणि या कामाची सविस्तर माहिती दिली.
अचीव हुआ है. ये माइलस्टोन है माउंटेन टनल 5 का breakthrough. Total bullet train project में 7 टनल्स हैं, माउंटेन टनल्स, और एक under sea tunnel. Bullet train से करीब करीब 95% कार्बन डाइऑक्साइड की saving, 95% compare to highway, compare to road 95% carbon dioxide footprint की सेविंग होती है. बहुत बड़ा ये पॉइंट है. और अगर आप देखेंगे, कई देशों ने केवल और केवल एनवायरमेंटल कारण से बुलेट ट्रेन के प्रोजेक्ट्स लिए, लेकिन साथ ही साथ एनवायरमेंटल बेनिफिट उतना ही बड़ा है, क्योंकि आप सिटी सेंटर के अंदर पहुंच रहे हो, शहर के बिल्कुल अंदर पहुंच रहे हो, बिना लोगों को डिस्टर्ब किए, बिना ट्रैफिक को एक्स्ट्रा बढ़ाए.
देशातले इलेक्ट्रॉनिक